ठाणे जिल्ह्यातील बदलापूर इथं घडलेल्या घटनेच्या वार्तांकनासाठी गेलेल्या दैनिक सकाळच्या महिला पत्रकारावर बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत अश्लील भाषा वापरल्यानं महाराष्ट्रातील पत्रकार संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या संदर्भात Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघ त्याचबरोबर Nashik तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देऊन वामन म्हात्रे यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. महिला पत्रकारांना उद्देशून वामन म्हात्रे यांनी तू अशा बातम्या देत आहेस जणू काय तुझ्यावरच बलात्कार झालाय अशी अत्यंत अश्लील आणि विनयभंग करणारी भाषा वापरली. या घटनेमुळे राज्यातील पत्रकारांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून पत्रकार हल्ला विरोधी कायद्याच्या कलमाअंतर्गत वामन म्हात्रे यांच्यावर विनयभंग आणि पत्रकारास धमकी दिल्याबद्दल गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी पत्रकार संघटनांनी केली आहे.
परवा ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूर येथे जो प्रकार घडला त्या घटनेचं वार्तांकन करणाऱ्या आमच्या महिला भगिनी यांना तेथील नगरात उप माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत शिवा शिवराळ भाषेत शिवीगाळ केली, अनेक आरोप केले, अनेक अपशब्द त्यांनी वापरले आणि त्याचबरोबर एक पत्रकार या नात्याने तिला दमदाटी करण्यात आली. आम्ही या घटनेचा Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत आहोत. आत्ताच आम्ही Nashik चे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना भेटलो आणि निव त्या संदर्भात निवेदन दिले आणि अशी मागणी करण्यात आली आहे की ज्यांनी महिला पत्रकारावर अत्यंत घाणेरडे आरोप केले, दमबाजी केली, त्यांच्या विरोधामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि जास्तीत जास्त कडक शिक्षा जी कायद्याने ती त्यांच्यावर करावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
पत्रकार संघटनांनी म्हात्रे यांच्या अश्लील वर्तनाचा निषेध व्यक्त करत त्यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी केली असून या घटनेमुळे महिला पत्रकारांच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त होत आहे. यावेळी Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघाचे संस्थापक जिल्हाध्यक्ष यशवंत पवार, जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे पाटील, जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे, तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी, कार्याध्यक्ष लियाकत पठाण, उपाध्यक्ष पंकज पाटील, सुनीता पाटील, सरचिटणीस संजय परदेशी, संघटक भैयासाहेब कटारे, सहसंघटक जनार्दन गायकवाड, समन्वयक विश्वास लचके, कार्यकारिणी सदस्य राकेश पाटील, दिनेश पगारे आणि संतोष शिंदे ह्यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.